बसा ना आता. राहू द्या ना. अरे त्यांनी नाही काम केलं तर काम काय? महाराष्ट्रात इतकी तुफान गर्दी झाली, राज्यात दिसून द्या ना. तुला काय फिरणार? लातूर त्याच्या पुढे गेलं. आणि आज मी नांदेडच्या नगरीत इतकं पेटून उठू शकतं तर आता
क्रांती सूर्य मनोजदादा जरांगे पाटील यांना विनंती करतो. आदरणीय
सर्वांनी खाली बसून कृपया विनंती आहे.
गेली मराठ्यांच्या अवलादीसाठी शिवाय मारतळा नगरीमध्ये जीतेंगे.
तायडी महाराज आमचे पतसंस्था कापसी कुंभातील त्यांच्या हस्ते दादाचा सत्कार होत आहे.
या ठिकाणी
कापसी कुंभातील आमचे
आम्हा घरी धन शब्दाचीच रत्न या युग मराठ्याला आरक्षण देणार. या ठिकाणी मराठ्यांचा क्रांती सूर्य, मराठ्यांचा ढाण्या वाघ मनोजदादासाठी एकदा जोरदार टाळी.
सर्वांनी खाली बसून घ्या.
यानंतर या बैठकीला.
एका हाकेवर आपल्या मराठाचं प्रेम बघून या ठिकाणी त्यांनी आपला पुन्हा एकदा एक बैठक आमच्या उमरा सर्कलच्या एका हाकेवर दादा या ठिकाणी आलेला आहे. अरे.
पाटील, मुंबई आंदोलनाची जय्यत तयारी करता
आता प्रतिसाद सांगायची गरज काय पत्रकार बांधवाला? पत्रकार बांधवाने स्वतः बघितलंय, इथं जर उभा राहायला जागा नाही, बैठक उद्या आहे. आजच जर इथं पंधरा वीस हजार लोक जमलेत तर याच्यावरून फडणवीस साहेबांनी समजून घ्यावं, मराठा समाज मुंबईत किती घुसू शकतो हे एका गावात फक्त नांदेड जिल्ह्यातल्या महारताळा गावातले जर इतके लोक जमलेत तर मराठे खवळून उठले. कारण फडणवीसांनी मराठ्यांचा अपमान केलाय, फडणवीसांनी मराठ्यांचा द्वेष केलाय, मराठ्यांचा आरक्षण मिळू द्यायचं नाही हे स्वप्न फडणवीसांनी बघितलंय आणि मराठ्यांनी स्वप्न बघितलं आता तर आरक्षण हिसकूनच घ्यायचं आणि मुंबईत घुसायचं.
पण यापूर्वी सुद्धा मुंबईच्या वेशीवर आपण वापस आला होता, आता काय निर्धार आहे?
आता मुंबई निर्धार काय मुंबई?
आपला निर्धार काय? यापूर्वी सुद्धा मुंबईच्या वेशीवरून वापस आले होते.
मराठा आणि कुणबी एक हे जी आर घेतल्याशिवाय मुंबई सोडायचे नाही, सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणीशिवाय हटायचं नाही. हैदराबादचं गॅझेटियर घेतल्याशिवाय आम्ही सोडत नाहीत. आमच्या आठ नऊ मागण्या आहेत, त्या पूर्ण घेणार. पण आता आम्हाला अवमानित केलेच ना, आमच्या पोरांसाठी लढायचं फडणवीसांनी ठरवलंच नाही ना. आमच्या आंदोलनात दंगल घडव घडवायचं षडयंत्र रचलं देवेंद्र फडणवीसांनी, अशी लोकांत चर्चा आहे, अशी आम्हाला शंका पण येते. आणि देवेंद्र फडणवीस सुद्धा बोललेत की पोलीस बघून घेतील. आता आम्ही पण करायला लागलो, बघू आता आम्हाला कोण अडवतोय आणि मराठ्याला आरक्षण कसं येतंय. आम्ही एकोणतीस ऑगस्टला मुंबईत घुसणार आणि आरक्षण ओबीसीतूनच घेणार. बघू कोण काय करतंय.